शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांच्या पावन व पवित्र सानिध्यात श्रावण मासाच्या पवित्र पर्वावरती प्रतिवर्षाप्रमाणे नागपंचमी निमित्त संत महंतांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन आपण इथं करू. सर्व आखाड्याचे प्रतिनिधी असतील, सर्व आश्रमांचे पूजनीय संत महंतांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि वेळेचं बंधन लक्षात घेता पूज्य जगद्गुरु
माया का पर्दा, क्रोध लोभ, क्रोध लोभ माया का पर्दा, दर्शन करके संतों में हरि दर्शन करके जीवन धन्य बना.
ध्येयं सदा परिभवगुणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चि नृतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुषते चरणारविंदम. आज या पवित्र भूमीमध्ये भगवान त्र्यंबकेश्वराच्या साक्षीने मा गंगा गोदावरीच्या तीरावर श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणारविंद आणि भगवान आशुतोष परमात्माच्या सानिध्यामध्ये जगद्गुरु राष्ट्रसंत स्वामी जनार्दन स्वामीजी महाराज यांचे या पवित्र प्रांगणामध्ये Jagadguru Shantigiriji Maharaj यांच्या कृपाआशीर्वादानं चालत आलेला हा अनुष्ठान सोहळा, या सोहळ्यामध्ये आखाडा परिषदेचे अध्यक्ष स्वामी शंकरानंदजी महाराज आणि सर्वच आखाड्यांचे महंत, थानापती, सेक्रेटरी आणि सर्व संतांना माझा मनापासून नमो नारायण. या अनुष्ठानामध्ये जगद्गुरु स्वामीजी महाराजांनी जो नेम घालून दिलेला आहे सनातन हिंदू धर्माच्या रक्षणाकरता, ही जी आबाल वृद्ध प्रत्येक समाजाच्या प्रत्येक स्तरातून या ठिकाणी आलेली जी माणसं आहेत, विद्यार्थी आहेत, हे या श्रावण मासामध्ये अनुष्ठान कसं करावं हे श्री संत जनार्दन स्वामी महाराजांनी या सामान्य जीवाला ही एक नियमावली घालून दिलेली आहे आणि तीच नियमावली जगद्गुरू शांतिगिरीजी महाराज पार पाडत आहेत. त्यांचं हे अखंड कार्य पुरे भारतभर पसरत जावं आणि अशीच अनुष्ठानाची जी परंपरा आहे ती ही अविरतपणे चालू राहो, मी अशी भगवान त्र्यंबकेश्वराच्या चरणी, मा अन्नपूर्णेच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.
धन्यवाद. आदरणीय स्वामी दिव्यानंद स्वामीजींनी आपणा सर्वांना मार्गदर्शन केलं. आदरणीय दुर्गानंदजी महाराजही 2 मिनिटं आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करतील.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. अनुष्ठान प्रेमियों एवं आज के महाराज महामंडलेश्वर स्वामी श्री शांतिगिरी जी महाराज की सानिध्यता में होने वाला ये अनुष्ठान कई वर्षों से लगातार मैं देखता चला आ रहा हूँ। महाराष्ट्र में मैं सिर्फ इतना ही कहना चाहूँगा कि महाराज के माध्यम से जो ये अनुष्ठान सोहळा प्रारंभ हुआ है, ये शायद महाराष्ट्र में पहला और अनूठा यादगार है। ऐसा किसी भी संत के आश्रमों में 5000 10,000 व्यक्ति बैठ के एक साथ कोई अनुष्ठान जप आदि नहीं करते। इसलिए आप लोग सभी धन्यवाद के पात्र हैं। और महाराज जी ने तो अपने धर्म के प्रचार के लिए यहाँ से नेपाल तक सभी तीर्थों में जगह जगह 2000, 5000, 10,000 भक्तों को ले जाकर और अनेकों अनुष्ठान किए हैं। अनुष्ठान में आप जप करते हैं और जप के तीन ही प्रकार होते हैं। एक तो बोल के यानी वाचिक, दूसरा होता है उपांशु जिसमें केवल ओंठ हिलते हैं, बोला नहीं जाता है, और तीसरा जाप जो सर्वश्रेष्ठ जाप है वो होता है मानसिक जाप। तीन तीन जापों में पहले वाचिक, बाद में उपांशु और नंतर जो है मानसिक जाप का अभ्यास करना पाइए। यही भगवान से प्रार्थना है कि आप लोग सबका अनुष्ठान सफल हो और महाराज का आशीर्वाद आप सब पर सदैव बना रहे। बोलो श्री भगवान।
धन्यवाद. पूज्य महाराज श्रींनी आपणा सर्वांना मार्गदर्शन केलं, आशीर्वाद दिले. यानंतर मी विनंती करतो आदरणीय श्री महंत स्वामी विष्णुगिरीजी महाराज महाराज श्रींना बर, सर्वप्रथम मी विनंती करतो आदरणीय महंत स्वामी शंकरानंद सरस्वतीजी महाराज, एकदा महाराष्ट्रींचं जोरदार टाळी वाजून अभिनंदन आपण करू. आणि मी महाराष्ट्रींना विनंती करतो तेही आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आशीर्वाद देतील, मार्गदर्शन या ठिकाणी करतील. धन्यवाद.
हरि ओम. कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. आज आपण माता गोदावरीच्या उगमस्थानावरून ब्रह्मगिरीच्या कुशीतून आणि श्री त्रिसंध्येश्वर मुक्तिक्षेत्र असणारं हे त्र्यंबकेश्वर आहे. ज्याप्रमाणे काशी हे मुक्तिक्षेत्र मानलेलं आहे, त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर सुद्धा एक हे मुक्तिक्षेत्र आहे. असो की आपण आज या श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या संजीवन समाधीच्या सानिध्यामध्ये आणि राजाधिराज भगवान त्र्यंबक प्रभूच्या कृपाआशीर्वादाने ब्रह्मलीन श्री संत जनार्दन स्वामीजी महाराज यांनी अनेक वर्षापासून जपानुष्ठान सोहळ्याची सुरुवात केलेली आहे आणि तीच परंपरा अखंड ठेवीत आमचे आदरणीय पूजनीय श्री महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज ती ज्योत अखंड तेवत ठेवत आहेत आणि प्रखरतेने ती आज पण तेवते, ही एक आनंदाची गोष्ट आहे की ज्याप्रमाणे आपल्याला सांगितलं ही शिवाची नगरी आणि आपण श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीपासून द्वादशीपर्यंत ह्या शुक्ल पक्षामध्ये दरवर्षी अनुष्ठान करता. गोदावरी महाभागे महापाप विनाशिनी धर्मार्थ काम मोक्षानाम सुरभि गौतम प्रिय. ही गोदावरी अशी आहे की आपणा जसं इतर ठिकाणी की तप कुर्यात रेवा तिरे मरणम जान्हवी तिरे दान कुर्यात कुरुक्षेत्रे येतात सर्व गौतमी तटे. ही गोदावरी अशी आहे की आपणास चारी साक्षात धर्म अर्थ काम आणि मोक्ष ही आपल्याला मिळून देणारी आहे आणि ते प्राप्त होतं हे शास्त्रात वर्णन आहे. अशा ठिकाणी आपल्याकडनं शांतिगिरीजी महाराज जनार्दन स्वामीजी महाराजांनी चालवलेला हा ठेवा आणि हे जपाष्टून सोहळा जपानुष्ठान सोहळा आपल्याकडनं करून घेतात तर आपल्याला निश्चितच मोक्षाकडे घेऊन जात आहेत. ही फार हे आहे आणि आपण सर्व त्यांच्या आशीर्वादाने आणि सर्व संत मंडळीच्या आशीर्वादाने आपण मुक्तच व्हाल. आणि भगवान त्र्यंबकेश्वर हा साक्षात महामृत्युंजय आहे आणि हा असल्यामुळे आपणास कुठल्याही संकटाची, कुठल्याही कशाची काळजी अजिबात नाही आहे. निरंतर तो तुमच्या पाठीशी उभा आहे. आणि सर्वात इथे उपस्थित असलेल्या यतिवृंद, आदरणीय संतांना सर्वांना नमन करून वेळेचा अभाव असल्यामुळे मी 2 मिनिटात माझ्या अल्पशा वाणीला विराम देऊन इथेच आपली सर्वांची रजा घेतो आणि थांबतो. हरिओम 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 हरिओम.
धन्यवाद. पूज्य महाराष्ट्रींनी आपणा सर्वांना आशीर्वाद या ठिकाणी दिले. आदरणीय स्वामी विष्णुगिरीजी महाराज या ठिकाणी मार्गदर्शन करून सत्सा लगेच आपण महाराष्ट्रींच्या मार्गदर्शनानंतर प्रसाद पंक्तीकडे आपण जाऊ. धन्यवाद.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, सब संतन की, सब भक्तन की. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. आदरणीय मंच आणि मंचासीन असणारे अखिल भारतीय श्री पंचदश नामजुना आखाड्याचे जगद्गुरु श्री श्री 1008 महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे त्र्यंबक क्षेत्रातील आमचे वरिष्ठ संत स्वामी श्री शंकरानंद सरस्वतीजी आणि सर्व दहाही आखाड्यांचे सर्व पदाधिकारी, या सर्वांना आणि सर्व भक्त परिवारांना एक सादर नमो नारायण. राष्ट्रसंत श्री जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या या परंपरेतील एक तपस्वी संत पूज्य स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने पंचमी ते द्वादशी दरवर्षीप्रमाणे हा अनुष्ठान सोहळा होत असतो आणि या अनुष्ठान सोहळ्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभरातून भक्तगण येत असतात, अनुष्ठान करतात. अन्नदान, ज्ञानदान या सर्व गोष्टी या अनुष्ठानाच्या माध्यमातून होत असतात. पूजनीय जनार्दन स्वामी महाराजांची ही तपस्थली आहे आणि या तपस्थलीमध्ये आपण येऊन या पुण्याचे सहभागी होतात. सर्व साधू संतांचं दर्शन, भगवान त्र्यंबकेश्वराचं दर्शन, माता गौतमीचं दर्शन, ब्रह्मगिरीचं दर्शन असा विशेष लाभ आपल्याला या अनुष्ठानाच्या माध्यमातून होत असतो. सद्भाग्याची गोष्ट आहे. असंच आपल्याकडून अनुष्ठान होत राहो आणि महाराजांच्या सान्निध्यात राहून आपल्या सर्वांची उत्तरोत्तर अशीच आध्यात्मिक प्रगती होत राहो हीच कामना जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराजांच्या चरणी करून आणि भगवान त्र्यंबकेश्वराच्या चरणी करून मी माझ्या वाणीला विराम देतो. हरिओम तत्सत. जय जनार्दन.
धन्यवाद. पूज्य महाराष्ट्रींनी आपणा सर्वांना मार्गदर्शन केलं. समापनकडे जात असताना मी पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो, तेही आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर आपण समाप्तीकडे प्रस्थान करू. धन्यवाद.
ब्रह्मानंदम परमसुखदम केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्षणम एक नित्यम विमलचलम सर्वदी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणितम सद्गुरुतम नमामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु देवम सर्व कार्य सर्वदा सर्वमंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. मनोजव मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरण प्रपद्ये. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव जनेश्वरा गुरु साक्षात जनार्दन तस्मै श्री जनार्दन. आपल्या सर्वांना श्रद्धास्थान गुरुमाऊली निष्काम करून विवम जगद्गुरु जनार्दन स्वामी यांच्या कृपा आशीर्वादाने आणि त्यांनी बघा ही परंपरा सुरू केली म्हणून आपल्या सर्वांना हा योग लक्षात घ्या. नाही तर एवढे संत गाव तुम्हाला बाबांची जर परंपरा सुरू केली नसती तर या ठिकाणी एवढ्या संत आपलं दर्शन झालं असतं का? आणि म्हणून आपण सर्वजण किती भाग्यवान आहात. म्हणून प्रथमतः ह्या त्र्यंबक नगरीतील नाही कुंभमेळ्याची नगरी, कुंभमेळ्याची नगरी आहे ती अत्यंत पवित्र आणि पावन नगरी. नाथ महाराजांनी काय म्हणलेले आहेत? दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही हिमपुरी, वाचे म्हणता गंगा गंगा कुशावर्ता करता स्नान
सकळ दोष जातील त्याचे कैलासी राहणं त्याच्या पुण्या नाही
नामा म्हणे प्रदक्षिणा असा ज्या नगरीचा महिमा आहे लक्षात घ्या. अशा नगरीतील संतांचं दर्शन आणि ते बघा एकाच वेळेस एकाच एवढ्या संतांचं दर्शन आपल्या सर्वांना कोणत्या पुण्याईन झालं बघा, अनुष्ठानाच्या पुण्याईन बघा हा योग आणि या दर्शन घडलं. आणि संतांच्या दर्शनाचं काय फळ असतं, काय पुण्य असतं, त्याचं वर्णन नाथ महाराजांनी भागवतामध्ये केलं लक्षात. नाथ महाराज भागवतामध्ये काय म्हणतात?
जे संतांचं दर्शन हृदयपूर्वक श्रद्धापूर्वक घेतील त्यांना कोणतं पुण्य मिळेल याची ओवी बघा नाथ नाही भागवतामध्ये 11व्या अध्याय घेतली बघा, 11व्या अध्यायामध्ये अध्याय नंबर 11वा आणि ओवी नंबर 1200, किती 1200 मध्ये नाथ महाराज कोणाचं वर्णन केलं? ज्यांना संतांचं दर्शन जर मिळालं त्या दर्शनाने किती पुण्य बघा त्यांना प्राप्त होतं. अशा रीतीचा आशय त्या ओवीमध्ये भरले दडलेला किंवा भरलेला आहे. काय म्हणतात नाथ महाराज त्या ओवीमध्ये अध्याय कितवा? 11वा अध्याय बघा, ओवी नंबर बघा 1200. त्या 1200 नाथ महाराज काय म्हणतात नाथांचं भागवत, सकळ तीर्थी तोची नाला. काय म्हणतात नाथ महाराज?
सकळ
सकळ तीर्थी तोची म्हणजे सर्व तीर्थामध्ये त्याने स्नान केल्याचं पुण्य प्राप्त केलं. सकळ तीर्थी तोची नाला, जप तपादी फळे तोची लायला. जप तप अनुष्ठान याचं फळाचं पुण्य त्याने प्राप्त केलं. सर्व पूजांचे सार तोची पावला. जेवढ्या पूजांच्या सर्व देवांच्या पूजाचं फळ त्याने प्राप्त केलं. कोणी प्राप्त केलं? जेने साधू वंदीला सन्माने, सन्मानपूर्वक प्रेम आदरपूर्वक. तर संतांचं दर्शन जर आपण घेतलं तर किती पुण्य मिळतं याचं वर्णन यावं म्हणून आपण किती भाग्यवान आहात. एवढा संतांचं बघा दर्शन आपल्या एकाच म्हणून किती पुण्याची प्राप्ती तुम्हाला मिळाली म्हणून टाळून तुमच्या भाग्याचा पुनश्च अभिनंदन या ठिकाणी करूया. अशा रीतीने आज खरोखर आपल्या सर्वांचं कोणतरी बघा पुण्य मागे जन्माचं आई बाबाच्या पुण्याचं पुण्यमय आपला हा योग प्राप्त झाला. आणि म्हणून आज या ठिकाणी आमचे जे संत की शंभू पंचदशम जुना आखाडा, या आखाड्याचे आमचे महंत श्री स्वामी विष्णुगिरीजी महाराज, तसंच सर आखाड्याचे काय हां कोषाध्यक्ष आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष श्री शंकरानंद स्वामी महाराज, अनेक बघा आखाड्याचे संत महंत या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहेत. तर काही कुटियाधारी आश्रमधारी उपस्थित आहेत. आणि म्हणून आपण प्रथम वर हात करून आलेल्या सर्व संत स्वागत बघा, एक स्वागत काय एक स्वागत अभिनंदन जरा जोरदार टाळ्यावर या ठिकाणी करायचे. शांतीने ओम पूर्णमदा पूर्णमिदम पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेव वशिष्यते. सर्वे सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कशी दुःखमाप्नुयात्. हरि ओम शांती शांती शांती.
धन्यवाद. पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांनी पण आपणा सर्वांना मार्गदर्शन केलं, आशीर्वाद दिले. यानंतर इथे एक भजन चालेल. भजनामध्ये सर्व पूजनीय संत महंत पुढे भंडाराकडे या ठिकाणी प्रस्थान करतील. भजन चालेल. मधून रस्ता द्या जाण्याकरता आहे, तिथून सगळ्यांनी या सुखा कारणी देव वेडावला. सुंदर भक्तिगीत, भजन, अभंग इथं चालेल आणि सगळे संत प्रसाद पंक्ती करता आदरणीय स्वामी जनेश्वरानंदजी महाराज, परमेश्वर गिरीजी महाराज, माऊली सगळ्यांनी जाऊन व्यवस्थित पंगत आपण लगेच सुरू करायची. भजनही चालेल आणि या ठिकाणी सगळ्या संतांचं प्रस्थान पुढे होईल. बाकी कुणी पण जागेवरनं उठणार नाही. आदरणीय स्वामी परमेश्वरानंद गिरीजी महाराज सगळ्या संतांना घेऊन पुढे प्रस्थान करतील. स्वामी जनेश्वरानंद गिरीजी महाराज, त्याचबरोबर माऊली, सगळ्यांना विनंती, व्यवस्थित पंगत बसवा. त्यानंतर बाबाजींचं शुभ आगमन तिथं होईल. हा, सगळ्या संतांचं प्रस्थान, भजन.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संता सरनी राहिला. वैकुंठ सोडोनी संता सरनी राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संता सरनी राहिला. वैकुंठ सोडोनी संता सरनी राहिला. धन्य धन्य ते संत सदन, धन्य धन्य ते संत सदन, धन्य धन्य ते संत सदन, धन्य धन्य ते संत सदन. जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, नारायण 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 लक्ष्मी नारायण. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संता सरनी राहिला.
सर्व सुखाचे सुख राशी, सर्व सुखाचे सुख राशी, संत चरणी भक्ती मुक्ती दासी, संत चरणी भक्ती मुक्ती दासी, ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सरणी राहिला, वैकुंठ सोडोनी संत सरणी राहिला.
एक मिनिट, एक मिनिट.
ए बाजूला भात कोणी.